साईज बघा.
किती भेटली? किती? दहा बारा भेटली मित्रांनो जिताडी. हे बघा, सटकला नाही फक्त पाहिजे हातातून. आला हा बघा, जिताड आहे आणखी मित्रांनो, इथे जिताड आहे. हा बघा भेटला, किती मोठा बेडूक पकडलाय बघा. साईज बघा मित्रांनो.
थोडा चावलं.
नाही.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही आलेलो ते म्हणजे जिताडा पकडण्यासाठी. आमच्या एक सिक्रेट लोकेशन आहे, त्या लोकेशनवरती आलेलो आहे. तिथे जिताडी भेटली तर भरपूर जिताडी भेटतील. सोबत आज आम्ही एंडी आणि जाळं आणलेले आहेत, म्हणजे जिताड्याची जो दोन ते तीन बोटीची जाळं असतात ते आणलेले आहेत. पाऊस हा चार पाच दिवस थांबलेला आहे, म्हणजे ऊन खूप पडत आहे, त्यासाठी सगळे आपल्या ज्या चिरोट्या आहेत त्यांचं पाणी कमी झालं आहे. त्यासाठी आता बघूया जिताडी किती भेटतात ते. आणि सोबत आज अनिल दादा आहे आणि हर्षल आहे. तर आज आम्ही तिकडे आमची जिताड्यांचं काम पच्चीस करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जिताड्यांचं काम पच्चीस करायला. मित्रांनो, ही छोटी चिरोटी आहे, ही बघा समोर इकडं बघू शकता. तिथे आम्ही काय करणार आहोत, इथे दोन्ही साईडला जाळं मांडलं. आता इथे एक मांडू, तिकडे एक मांडू, दोन्ही साईडला जाळं मांडू आणि मधीच झोलू. म्हणजे जिताडी जी असतील ती फक्त इकडे गेली तरी जाळाला लागतील, तिकडे गेली तरी जाळाला लागतील आणि मधीत त्या भेटतील ते आपण एंडीने पकडणार आहोत. तर आज जिताड्यांचं काम पच्चीस शंभर टक्के करणार आहोत. लोकेशनच असे आले घंडाट, बघा इकडे बघा सगळं मॅनग्रोव्ह आहेत आणि इकडे याच्यानं जास्त जिताडी बसलेले असतात. तर बघा जाळाच लावायची पद्धत.
अजून एक मित्रांनो जालाचा तुकडा आहे, तो पण आपण इथं टाकणार आहोत.
मित्रांनो जालं लावून झालेले आहेत आपले, अक्षय आणि अनिल आलेला इकडे. आता आपण एंडी बांधणार आहोत. एंड बांधू आणि ते झोलायची सुरुवात करू. इथून इथून आपण पुढे जाऊ तिकडे. इथे मच्छी पण बघू शकता, तुम्हाला दिसेल की नाही माहिती. बोईट बोईट मासे खूप आहेत तिथे
सोबत जिताडी पण असतील, कारण एक दोन आवाज आले आतमध्ये.
आणि जिताडी पण असतील.
तर जिताडे असतील ते आपल्याला काही जास्त एंडीला भेटू शकत नाही, ते जालानाच लागतील. आणि किती भेटतात बघूया. झोललेला तर कोणी नाही दिसत नाही, म्हणजे इथे मच्छी कोणी पकडलेली दिसत नाही. तीच लोकेशन आज घेऊन आलोय, बघा तुम्ही मजा घेत राहा. मित्रांनो आता करतो सुरुवात. हो चाल, हे की आणि की दोन तीन आले मित्रांनो.
पहिलीच आलेले आपले बोईट मासा आलेले आहे.
मित्रांनो पहिली शिकार जिताडा बघा, साईज बघा. इकडे इकडे मित्रांनो अजून एक घातला, तिथे तिथंच घातला, पण हे बघा चिंबोड आलेला आहे चांगल्या साईजचा
आपल्याला चिंबोड आलेला आहे. चिंबोडा पण आला एक आणि बोईट मासा आला आहे.
बोईट पण आला. त्याच्यात टाक ना. मित्रांनो अजून एक
एक आला काय दोन,
एक अजून
अजून एक आला मित्रांनो जिताडा.
मोठा आला आहे आता.
हा जरा चांगल्या साईजचा आहे.
घे आका आका घे आका घे जवळ.
आका आका घे, हां
साईज बघा मित्रांनो त्याची,
चिंबडा चावला त्याचे.
माहिती साईज बघा चांगला आहे साईजचा.
चांगलाच आला.
बालदीत टाकू त्याला.
तुला काय काय जायचं लांब तिथं जरा लांब जास्त जाऊ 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 लांब.
तो काठीचा झापारा घ्या ना त्याच्यात.
अशा जागेतच असतात मित्रांनो जिताडी बसलेले. पद्धत बघा पकडण्याची, भरपूर चावल करायला लागते.
आला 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 ना आला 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 जिताडा बघा,
जिताडा आला मित्रांनो, हा बघा,
दिसा नाही बघा, एवढा झापारा पूर्ण चावलायला लागते.
हा बघा.
इथे एंडी लावले आणि आण्याचा तिकडून चावून करून तिथे, म्हणजे जिताडा जो असेल तो आपल्या एंडीमध्ये घुसेल आणि आपल्याला भेटेल. तर बघूया आता काय भेटतो
आणि आपल्या जालाला पण शंभर टक्के जिताडा लागला असेल.
लागला असेल असा वाटतो कारण
इथं आपल्याला भेटली म्हणजे पुढे जालाला शंभर टक्के जिताडा लागला असेल. अनिल येतोय बघा तिकडून आता.
मेर चावलं मेर
हे झाडांमधून यायला लागते ना जिताडी, अशाच जागेत बसलेले असतात. बघू आता काय येते आपल्या एंडीमध्ये.
तिथला थोडा असेल पाय मार तिथं त्यांना लावलं
वर करा, बघूया काय आलंय.
काय नाही.
काय नाही आलं मित्रांनो. पुढे बघू जालाला काय लागला. आपला पुढे जाल आहे, जाल बघते आता, बघूया जालाला काय लागलं आपल्या.
हा बघा
लागलाय बघा मित्रांनो, जालाला लागलाय एक जिताडा लागलाय, जालाला लागलाय.
तर गेला असता.
त्याला आता काढून घेऊ जिताडा आपण. अनिलला गेलाय पुढे बघायला काय लागलाय. पुढे पण आपण जाल टाकलेलं आहे.
असेल
या इकडे या मित्रांनो, जिताडा आलाय आपल्याला याच्यात. इकडे ज्या बाहेरच्या आणायला घेऊन तिला एंडीला. जिताडा आला मित्रांनो आपल्याला एक पाचवा जिताडा असेल आपला. जाईल जाईल, अख्ख्यात घेऊ त्याला आपण. साईज चांगली आहे.
चांगल्या साईजचं आहे.
पाणी जाल काढून एकदा तू झोलाच आणखी मधीन जाल लावून. काय जिताड आला असेल
हा बघा आख्यात आला,
अख्ख्या हा बघ, कसला आहे.
चांगल्या साईजचा आहे.
हो चांगले झाले ना.
अख्ख्यात भेटला जिताडा मित्रांनो. अनिल त्याला हातात भेटलेला जिताडा हा बघा मित्रांनो, आगे तो बघा तिथे हातात त्यांनी पकडलाय, अख्खा दिलेला आहे आपण. असेच बसलेले असतात मित्रांनो जिताडे. वर
लावून नको, चांगला आहे ना.
एवढी सोड ना,
गेला गेला आता काय आहे, गेला मित्रांनो, फसवला आपला, पुढे गेला पाण्यात.
ती एंडी धरून ठेवला तशी सोडा झाला की ती
आता बोलू द्यायला
मित्रांनो आपल्या तिथे एक जिताडा दिसलेला, तो गेला पुढे, पण दुसऱ्या एंडीत आला आणखी एक आपल्या. हा बघा
तो तिथं काहीतरी आहे. काय गेला असं ठीक आहे, टाक
तो बोईट मासा होता, जिताडा भेटला आपल्याला. हा बघा
इथे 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 इथे
बालदीत टाकू त्याला. आपल्याला जिताडे आणखी पुढे बरीच भेटतील. तू ती तू त्या साईडून जा अक्षय. मित्रांनो इथे एक आपला फांदी टाकलेली आहे झाडाची, तिथे चान्सेस जास्त आहेत जिताडा असण्याचे. बघूया भेटते का आपल्याला त्याच्यात. एंडी नी एंडी नीट बसली नाही मित्रांनो, मला असं वाटतं जिताडा पुढे गेला होता जिताडा तिथे.
अक्का घे
चांगल्या साईजचा आहे मित्रांनो जिताडा बघा.
लागत नाही.
हा बघा आपल्या जालाला लागलेला मित्रांनो जिताडा, साईज बघा त्याची चांगली.
आपल्याला आठ ते नऊ जिताडे भेटले. तर आता आपण पुन्हा झोलाला आलो, त्याच याच्यात ह्या डबक्यात या पाच जवळपास भेटले जिताडे. तर आता पुन्हा बघायला आलो, कारण पाणी जास्त आहे तर जिताडा शंभर टक्के भेटेलच, दोन तीन तरी भेटतील. बघू, आपला टार्गेट कंप्लीट झाला आहे, म्हणजे दहा बारा शंभर टक्के होतील. आता तर आठ झालीत आणि चांगल्या साईजची, एवढे एवढी साईजची, म्हणजे जी आपल्याला जी जिताडे असतात ती जिताडे आहेत.
शहापूर गावात वर्षभर जिताडी चालूच.
वर्षभर जिताडे चालूच असतात शहापूर गावात, कधी पण या, एनी टाईम.
अक्षयने शंभर टक्के गॅरंटी दिली आहे, तीन जिताडे बोलते भेटतील. बघूया किती भेटतात. अजूनपर्यंत एक पण नाही भेटला आहे. आता एवढा एवढा अंतर राहिलेला आहे आपला, बघूया किती भेटतात तिथे.
जागा झाला आला बघ हर्षद.
मला
काम पचास.
तीन यांची गॅरंटी दिलेली, पण एक भेटला आहे.
तीन नाही, दोनच यांचे दिलेले.
दोन यांची गॅरंटी दिलेलीस काय? एक भेटला आहे त्याच्यातला मित्रांनो आपल्याला.
वरच पण आहे.
जिताडा भेटला आहे त्याच्यातला एक. थांबा, अख्खा घेऊन येतो मी.
ठीक आहे.
हा बघ, एक भेटला.
वरच टाक वरच. नाही ते याच्यावर टाक.
जिताडा भेटला मित्रांनो एक आपल्याला तिकडे. अक्षय गेलाय पुढे.
तिथंच आहे, तिथंच आहे, सुप्रमाणे आहे.
जिताडा आहे आणखी एक मित्रांनो इथे जिताडा आहे.
पुढं हा बरोबर.
हा बघा भेटला.
नाही आणि त्याच्यात काय
आणि आणखी एक भेटला आहे बघा इकडे.
एवढाच आहे ना.
दोन भेटले. कुठे आहे दुसरा?
आहे का याच्यात?
त्याच्यात एंडीमध्ये त्या काढ बाहेर. दोन भेटले मित्रांनो इथं आपल्या जिताडे. बघा
हा बाय
बघा,
कोलबी कोलबी
चांगल्या साईजचे भेटले बघा.
दोन जिताडे एकच ठिकाणी.
दोन आहेत, आणखी एक कोलबी आहे त्याच्यात. चांगल्या साईजचे आहेत मित्रांनो.
आता इथं लावूया आणि इकडं.
मला जिताडा मित्रांनो हा बघा, सटकलेला आपल्या ह्याच्यातून. बघा आलाय.
हो, चावू नको करू.
त्याला आपण आपल्या बालदीत टाकून येऊ.
चाल हा ना.
जिताडा भेटला मित्रांनो आपल्याला आणखी एक.
बालदी पण सोबत ठेव. आता आहेच काय उठायचं
चांगल्या साईजचा आहे. हा बघा,
तू असंच असायचा तो पण अंगावर पण उडी मार.
टाकून येऊ आपण त्याला अख्ख्यात.
आपण झाला नाही ना.
आणखी एक आहे मित्रांनो जिताडा, अक्षयला भेटलाय.
हर्षल
अरे बाबा, हे बाप. हे काय
घे सावकाश सावकाश सावकाश.
हे अख्खा दाब न पहिला होत नाही भेटणार काय नाही.
हां
आता ये, आता तू याला हलव.
इथे मित्रांनो बसलेला जिताडा आणि पकडण्याची पद्धत बघा, जरासा जरा तयार झाली तर लगेच इथून जाईल.
इथं माझ्या कोपऱ्यात आहे बघ. आला इथं इथं झालं. तसा कुठं हात घातला तिथं? आई बी इथंच आहे, इथंच आहे.
हा बघा इथे इथे आहे मित्रांनो जिताडा. हा बघा सटकला नाही फक्त पाहिजे हातातून.
आला येऊ
आला हा बघा,
पण आता इकडे पुढे नको जाऊ बाबू. तुम्ही इथे कुठं नाही, इथे बोलत आहे तो.
नाही इथं घेऊ आता दिसला म्हणून
तर येऊ पाठचा घेऊया पहिला.
असं का ना
हा बघा.
दिसला ना म्हणून हे केला हो. म्हणून त्याला घेऊ
अक्षय आणि अनिलदा तिकडे गेलेले आहेत मित्रांनो. आणि अक्षयने आपल्याला एंडी घेऊन बोलवलं आहे तिकडे, म्हणजे काहीतरी असेल, जिताडा असेल असं वाटतंय मला. जाऊया आपण एंडी घेऊन तिकडे. जिताडे भेटले मित्रांनो. किती भेटले किती भेटले किती?
दहा बारा आहे हो.
दहा बारा भेटले मित्रांनो जिताडे. हे बघा
हे बघा धाक जिताडे आहेत.
चांगल्या साईजचे आहेत परत.
हे मी काय बोलते इथं हे लाव, इंडी लाव हर्षद.
जनावरांनी बेडकाला पकडलाय बघा मित्रांनो. बघा किती मोठा बेडूक पकडलाय बघा. मित्रांनो आपल्याला एक चिंबोडा भेटलाय.
चिंबोडा भेटला.
चिंबोडा पण कसला आहे बघा,
हे एक बिल होता, त्यामध्ये आपण माहिती आहे हात टाकतो आणि हातात टाकून भेटतो.
हातातच काढलाय तो.
आज मित्र
कसला आहे बघा.
तर मित्रांनो आज जिताडी भेटली. काम पच्चीस झाला त्या एरियात. पहिल्या एरियात जवळपास चौदा पंधरा जिताडी आणि इकडे जवळपास पंधरा एक जिताडी भेटली. जवळपास तीस तीस जिताडी भेटले असतील. आणि इकडे काय आम्हाला हे करता आली नाही, व्हिडिओ शूट करता नाही, खूप गचराट होती, म्हणजे घाण खूप होती. त्याच्यात आम्ही जिताडी पकडली. आता तुम्हाला दाखवतो हे करताना किती जिताडी भेटली ती बघा आणि व्हिडिओ खूप शेअर करा मित्रांनो, आवडली तर लाईक करा. आणि आता काय करायचं तर मित्रांनो आजची बघा जिताडी.
आजची जिताडी बघा, हे बघा, जवळपास तीस जिताडे असतील आणि सगळीच मोठे साईजचे कसले आहेत बघा. फोटो घे.
हे जास्त आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि खूप कमेंट करा. चला भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये अशाच एका.